खडे वगैरे काही निवडून असतील तर ते काढून टाकू, कारण मला हा अनारशासाठी वापरायचा आहे, भिजत घालायचे. तर हे तांदूळ की नाही आपण स्वच्छ 3 पाण्याने धुवून घेऊ. 2 वेळा पाणी बदलायचं, स्वच्छ धुवून घ्यायचं पांढरे पाणी निघेपर्यंत. या डब्यामध्ये आपण थोडं पाणी भरायचं, तांदूळ बुडतील या हिशोबाने फुल डबा भरून. तर हे आपल्याला 3 दिवस असंच झाकून ठेवायचं, पण आहे ना रोज यातलं पाणी सकाळी बदलायचं. आपण एकदा कोरडे झालेले आहेत आता हे तांदूळ आपण काढून घेणार आहोत. हे तांदूळ आपण मिक्सरमधून काढू. अर्धा किलोपेक्षा थोडेसे जास्त आहेत. गूळ पण वजनाने हा अर्धा किलो गूळ आहे. अर्धा जर साखरेची करायची असेल तर असंच पिठी साखर करून मिक्स करायचं, गुळाऐवजी साखर. झाला पुसून बाबडे डब्बा. असंच आहे आता डबा झाकून. असं पीठ होतं आधी, त्याला मी थोडीशी अगदी नावाला केळी घातली. खसखस आहे ही आपण पेरून घेतली आहे. आपलं अनारशाचं पीठही छान. आपल्याला हे पीठ हवं आहे अनारशाचं, म्हणजे मग आपल्याला हे आणि हे बोटानेच करायचे असे खसखसही लागेल. इकडं आपण कढई गरम करून घेऊ आणि अनारसे तळण्यात तूप घालायचं.
ठेवून घ्यायचं. पेपर नॅपकिन असे काढायचे. छान असे अनारसे आपले रेडी आहेत.